माझ्या यूट्यूब चॅनलवर <clears throat> सर्व शेतकरी बांधव आणि पाणीशोधक बांधव यांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आणि परत जर असे असा वर्ग बी जर माझे व्हिडिओ बघत असेल, तो शेतकरी बी नसेल आणि भूजल भूजल शोधक पण नसेल, त्यांचे पण माझ्या ह्या <clears throat> व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि सध्या मी एक मराठवाडा, जे महाराष्ट्रामध्ये एक विभाग येतो मराठवाडा, त्याच्यामधला मी एक शेतकरी शेतकरी आहे, छत्रपती संभाजीनगर जिल्हा. आमच्या इकडं सध्या सध्या <clears throat> चांगल्या प्रकारे पाऊस पडत आहे आणि विहिरीला सुद्धा पाणी वाढायची सुरुवात थोडी का होईना परंतु सुरुवात झालेली आहे आणि चांगलं पाणी वाढू शकतं असं एवढा पाऊस पण झालेला आहे. आणि जास्त पावसामुळे <clears throat> थोडं कापसाचं थोडं नुकसान झालेलं आहे, कारण जास्त जेव्हा पाऊस होतो तेव्हा खताची सुद्धा जास्त आवश्यकता वाटते. एकसारखा जर पाऊस जर असला तर <clears throat> त्यावेळेस खत टाकता येत नाही आणि खत असलं तरी ते जमिनीमध्ये जातं. त्यामुळे जास्त जेव्हा पाऊस होतो तेव्हा कापसाची शंभर टक्के नुकसान होते. तर कापसाचे थोडेफार नुकसान झालेले आहे, परंतु पाणी पातळीसाठी किंवा भूजल पातळीसाठी पाऊस आवश्यक होता आणि तो पडला. आणि माझे चॅनल <clears throat> भूजल शोध याच्यामधला चॅनल आहे, पाण्याचा शोध म्हणून हे जे चॅनल आहे. आणि मी हरवेळेस नवीन काही ना काही पाण्याच्या कोरडी लाईन आणि पाण्याच्या लाईन याचा शोध लावण्याचा प्रयत्न चालू आहे. खूप दिवसापासून आहे, परंतु पाच सहा महिन्यापासून त्याचं थोडं स्पीड थोडी मी वाढवलेली आहे. आणि त्या वाढलेल्या स्पीडमध्ये आणखीन एक जे डोक्यामध्ये कल्पना आली आणि मी एक रॉड तयार केला. तो रॉड <clears throat> पाण्याच्या लाईनकडं आकर्षित होतो आणि पाण्याचीच लाईन दाखवितो, कोरड्या लाईनकडं हा आकर्षित होत नाहीत. पहिले जे रॉड मी आत्तापर्यंत जे व्हिडिओमध्ये दाखवले होते ते नुसते कोरडी लाईन आणि पाण्याची लाईन याच्याकडं एकसारखे आकर्षित होत होते आणि त्याच लाईनी ते दाखवत होते. परंतु आता एक असा रॉड मी तयार केला आणि <coughs> त्याची आज शेतात आल्यानंतर चालू बोरवर आणि सध्या विहिरीला आडवे जे बोर आहेत त्यांनासुद्धा पाणी आलेलं आहे. पहिले ते कोरडे होते, आता कोरडे नाही राहिले, त्यांच्यावर मी त्यांना बघितलेलं आहे. तर हा रॉड आहे तांब्याचा, धरायला पाच इंच आहे आणि समोर एक फूट रॉड होता हा. तर त्याला मोटरसायकलीचं जे वाल असतं, हेडमध्ये जे वाल असते खराब झालेले, समजा माझ्याकडे खराब झालेले वाल होते मोटरसायकलीचे, याला वाल म्हणतात. आणि याला कधी कधी आपण मोटरसायकलीचं जर काम जर असलं तर याला आपण असं घासून आणण्यासाठी मोटरसायकल मेकॅनिक आपल्याजवळ देत असतो आणि आपण घासून आणत असतो. तो वाल आहे, त्याला मी ह्या रॉडवर पहिले तांब्याच्या तारीनं असं बांधून आणि त्याला यमशीलनं असं फिट केलं, हे तुम्ही पाहू शकता. आणि दोन्ही रॉडवर, त्याच्यामुळं हा रॉड पाणी दाखवतो आणि रॉडला विचारल्यानंतर मी बरोबर सांगतं हे पाणी एक इंच आहे की दोन इंच आहे का तीन इंच आहे, हे विचारल्यानंतर एकदम बरोबर सांगू राहिलं. कारण मी मोटर चालू करून तर नाही पाहिलं सध्या, मोटर चालू करून बी मी पाहिन, पण घरी मी नळाची मोटर चालू करून पाहिलं तर त्याला बरोबर दाखवत होतं. आणि सध्या माझ्याकडं दोन बोर आहेत, त्यांना एक बोरला दोन इंच पाणी आहे आणि एक बोरला सव्वा दीडपर्यंत आहे, तर त्यांना बी ते बरोबर दाखवित होतं. आणि नवीन ठिकाणी बी वेगळ्या वेगळ्या प्रकारे ते कमी जादा पाणी जर असलं तर ते हा रॉड दाखवित होता. आणि हे रॉड प्रॅक्टिकलमध्ये कसं काम करतं जमिनीमध्ये ते सुद्धा मी आता दाखविणार आहे. तर सगळ्यात प्रथम ह्या रॉडने जर आपल्याला पाणी ही हे जेव्हा आपण शे क्षेत्रात पाणी पाहायला तेव्हा जेव्हा आपण जातो तेव्हा छोट्या लाईनमधला आणि मोठ्या लाईनमधला हा फरक सांगत नाही. त्याच्यासाठी सुद्धा एक याच्यातच ह्या रॉडवर एक वेगळा प्रयोग शोधलेला आहे. आणि हा प्रयोग आहे मोटरसायकलचे वाल आणि तांब्याचा रॉड ह्या दोघं मिळून हा प्रयोग आहे. आणि इथं आमची एक विहीर आहे, आता त्याचे आडवे बोर चालू झालेले आहेत, परंतु जास्त फास्ट नाही, परंतु अर्धा अर्धा पाऊण पाऊण इंच ते चालू झाले असते भरपूर त्याला. पण इथं एक मोठी सुद्धा लाईन आहे पाण्याची आणि त्याचा एक पॉईंट काढलेला आहे मी पहिला. तो प्रयोग मी सगळ्या प्रकारे, माझे काही हे एकच प्रयोग नाही, मी पहिलाच ऑलरेडी एक पॉईंट तिथं काढून ठेवलेला आहे सगळ्या प्रयोगाने. तर त्याला हा रॉड आता जे नवीन बनवलेला आहे तो कसा रिस्पॉन्स देतो हा व्हिडिओमध्ये मी दाखवायचा प्रयत्न करीन, तर व्हिडिओमध्ये राहा. सगळ्यात प्रथम मी तुम्हाला इथं आडवे बोर आहे दोन, त्याला त्याच्यामध्ये आता पाणी आलेलं आहे इकडे पहा. आणि याला कोरडी लाईन तर चेक करायचा संबंध दाखवायचा संबंध नाही, कारण ही कोरडी लाईन हा रॉड दाखवित नाही, त्याच्यामुळे याला कोरडी लाईन हा कसा दाखवतो हे मी तुम्हाला दाखवू शकत नाही. तर पाण्याची लाईन हा कसा दाखवतो आणि जादा पाण्याची लाईन कशी दाखवतो आणि त्याच्यामधलं इंच कसे दाखवतो हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवीन. तर सगळ्यात प्रथम थोडं थोडं जे आडवे बोर चालू झालेले आहे त्याला आपण बघू. इकडे पहा, हे एक दाखिलं आणि एक दुसरं पहा, दुसरं बी जवळच आहे आडवा बोर. असे दोन आडवे बोर इकडं साईडनं घेतलेले आहे. दुसरं इथं एक आडवा बोर, याची रुंदी सुद्धा हा रॉड काढू शकतो अंगठ्यानी. तर इथं तो आडवा बोर आहे इकडं पहा. आणि हा रॉड कसा जरी धरला तरी पाण्याची लाईन ह्या दाखवतो, त्याच्यामुळं हा रॉड यूज करायला खूप सोपा आहे. याला कोणत्या पद्धती खाली वर कुठं जरी धरला तर हा पाणी दाखवतो. असं जरी धरला आपण पुरा मूठ दाबून तरी तो पाणी दाखवतो. इकडं पहा, तो कोरड्या लाईनवर काम करीत नाही, बिलकुल पाणी दाखवतो. साचलेलं पाणी असेल तरी सुद्धा ह्या प्रकारामध्ये तो दाखवू शकतो. परंतु जादा पाणी कुठं आहे तर त्याच्यासाठी काय प्रयोग आहे, तर ह्या रॉडला जर आपण विचारलं तर दोन इंच पाणी कोणत्या साईडला आहे ते असं तोंड करते बघा, दोन इंच पाणी, तर ते दोन इंच पाण्याकडे तोंड करतं. इथे एक पॉवरफुल लाईन आहे, त्याच्यामुळे त्याला दाखवू राहिले. दोन इंच पाणी म्हटल्यावर इकडं दाखवलं त्यांनी इकडं पहा. आणि परत आणखीन ती लाईन आपण पाहू कुठं, इकडं पहा, इथं लाईन आहे ती. आणि लाईनवर ओपन केल्यानंतर इकडं पहा दोन इंच म्हणल्यावरती रॉड असं ओपन होतं. किती जरी पॅक धरलं आपण इकडं पहा दोन इंच. आणि ही ही लाईन खूप कमी आहे इकडं पहा. याच्यावर आपण किती जरी म्हणलं एक इंच म्हणलं तरी उघडत नाही. इकडं पहा एक इंच नाही, अर्धा इंच नाही, पाव, म्हणजे एकदम अर्ध्यापेक्षा अर्धा हा आडा बोर चालू झाला असेल असं एवढा एवढा, तर त्याला अर्ध्यापेक्षा बी कमी असेल तर उघडत. इकडं पहा अर्धा इंच नाही, पाव उघडला. आणि हा रॉड हे समजा एखाद्याला विचारलेलं समजा पटायचं नाही आणि एखाद्याला जमायचं नाही तरी सुद्धा याला कोरडी लाईन आणि पाण्याचे लाईन याच्यासाठी उपयोगात आणता येऊ शकतं. आता कोणी म्हणन का रॉडला विचारायला कसं काय जमू राहिलं तुम्हाला, तर डाउजिंग प्रयोगचा जे अर्थ आहे तो यूट्यूबवर सर्च करून ज्याला डाउजिंगचा अर्थ जर समजायचा असला तर त्यांनी खूप व्हिडिओ आहेत, लोक रॉडला काय विचारत आहेत ते पूर्ण तुम्हाला समजत. का रॉड विचारल्यावर काय हालचाल करू शकतं का, याचा जर तुम्हाला उत्तर पाहिजे असलं तर तुम्ही सोशल मीडियावर, यूट्यूबवर पाहू शकता. हे पहा, आणि जो पॉइंट काढलेला आहे मोटरसायकलीच्या चावीवर एक, तर इथं ह्यो बी हा प्रयोग एकदम करेक्ट उतरलेला आहे. आणि ह्या प्रयोगाने सुद्धा इथं दोनच लाईनी धरलेल्या आहे आणि एक थोडी मोठी आणि एक थोडी छोटी. इकडे पहा, ही एक लाईन आणि मुठीमध्ये जाम धरल्यानंतर सुद्धा जरी ह्या लाईनीवर जर विचारलं रॉडला दोन इंच पाणी आहे का, तर रॉड असा उघडतो. इकडे पहा. आणि जी एक छोटी लाईन आहे तिथं पहा, इकडे पहा, इथं लाईन आहे समजा ती, तर ही दोन इंच आहे का, तर रॉड आतमध्ये येतो आणि एक इंचला असा ओपन होतो. आणि ज्याला कोणाला समजा विचारलेलं जरा पटत नसेल समजा, तर त्यांना सुद्धा हा रॉड कामात येऊ शकतो आणि <coughs> कोरड्या लाईन आणि पाण्याच्या लाईनीमधला फरक स्पष्ट सांगू शकतो. जर आता हे सध्या तर अभ्यासाचा पिरियड आहे आणि पावसाळ्याचे दिवस आहे, अभ्यास चालू आहे, जर कोणाला हा प्रयोग जर पटत असेल तर त्यांनी व्हिडिओ बी पाहणे आणि चांगली कॉमेंट करणे, आणि ज्याला हा व्हिडिओ पटत नाही त्यांनी याच्यावर कॉमेंटसुद्धा करणे नाही, चांगली बांगली काही नाही, व्हिडिओज पाहणे नाही, आमच्या चॅनलसुद्धा पाहणे नाही. ज्याला माझं काही पटत असेल त्यांनी हा व्हिडिओ पाहणे आणि त्याला जर हा शिकायचा असला प्रयोग तर त्यांनी मला कॉन्टॅक्ट करणे आणि याच्यामधलं काही त्याला कळ कळलं नसेल तर त्यांनी मला कॉल करणे. आणि ज्यांनी कोणी हे व्हिडिओ पाहिला त्यांचे सगळ्यांचे.